नमस्कार, आज आपण मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहतोय. असा ठेचा की जो आपण मिरचीच्या ऐवजी भाजीमध्ये वापरू शकतो किंवा जर वाटलंच तर दही घालून थोडंसं चपातीसोबतसुद्धा तोंडी लावायला म्हणून खाऊ शकतो. तर त्यासाठी ते मी मिरच्या घेतल्या आहेत, तर धुवून निथळून घेतले, सुकवून घेतल्यात, म्हणजे पाणी थोडंसं सुकवून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्यावरती ह्या मिरच्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिरचीचे तुकडे जरी केले तरी चालेल. तर इथे मी आता अख्ख्या मिरच्या वापरल्या, तर कधी कधी तुकडे करून देखील मी वापरते. तर काय होतं, मिरच्या सात ते आठ दिवसाच्या वरसुद्धा फ्रीजमध्ये राहत नाहीत. देठ घालून देठ तोडून तुम्ही जरी ठेवा किंवा कशाही ठेवा, त्या खराब व्हायला लागतातच, कुजायला सुरू होतं. जर तुम्ही असा ठेचा करून ठेवला ना फ्रीजमध्ये तर महिनाभर आरामात टिकतो आणि तुम्ही भाजीमध्ये मिरचीऐवजी हा ठेचा वापरू शकता. तर झाकण ठेवून ह्या चांगल्या अशा भाजून घ्यायच्या, चांगले डाग पडेस तोपर्यंत, आणि मिरच्या अशा सॉफ्ट होत नाहीत ना तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि सतत हलवायचं. आता इथं थोड्याशा मिरच्या माझ्या काही काही मोठ्या आहेत, जर मी तोडून वापरल्या असत्या तर थोडं हलवायला सोपं झालं असतं. तुम्ही तोडून देखील ह्या मिरच्या अशा भाजू शकता. तर ह्या सगळ्या आता मी भाजून घेतल्यात, झाकण ठेवून सगळ्या भाजून घेतल्यात. तर आता मिरच्या माझ्या सॉफ्ट झाल्यात, कलर देखील बदलला आहे. आता तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर ह्या गरम गरमच तुम्ही खल खलबत्त्यामध्ये चेचून घ्या, नसेल तर तुम्ही असं मिक्सरमध्ये सुद्धा त्याला वाटून घेऊ शकता. आणि त्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घातली आहे आणि मूठभर लसूण घातला आहे. तर लसणीचा पण स्वाद छान येतो. आणि जर तुम्ही भाजीमध्ये हा ठेचा नाही वापरते, तोंडी लावायला ठेचा वापरत असेल भाकरीबरोबर वगैरे खायला, तर या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट किंवा खिसलेलं सुकं खोबरं इथं वापरू शकता आणि मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊ शकता. तर आता थोडं फिरवत फिरवत ऑन ऑफ करत हा ठेचा आपल्याला फिरून घ्यायचा आहे. खूप अशी मेणासारखी पेस्ट करायची नाही, सरभरीत असं हे ठेचा झाला पाहिजे. तर एक दोनदा असं सारखं झाकण काढून हलवायचं आहे. तर मीठ मी सगळ्या शेवटी घालते, जेणेकरून जास्त पाणी सुटून त्याचं असं पाणी किंवा पेस्ट होऊ नये. तर आता हा माझा ठेचा तयार आहे. तुम्ही बघू शकता कसा छान असा बनला आहे, खूप पेस्ट नाही आहे आणि असा मोठे मोठे चंक पण नाही आहेत, असं सरभरीत असा आहे. तर हा तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर हे ठेच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला की लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.